नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक,बालभारती, इयत्ता तिसरी, भाग 1, मराठी माध्यम या पुस्तकातील गणित इयत्ता तिसरी या विषयातील
विभाग गणित
भौमितिक आकृत्यांची ओळख उजळणी, पान नंबर आहे 49. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण भौमितिक आकृत्यांची ओळख यामध्ये उजळणी पाहू. चौकोन, त्रिकोण, वर्तुळ हे आपण इयत्ता दुसरीमध्ये शिकलेलो आहोत, त्याचीच उजळणी आपण करणार आहोत. चला तर पाहू. इथे विविध आकृत्या दिलेल्या आहेत, त्या कोणकोणत्या आकृत्या आहेत ते आपण पाहू. तर या ठिकाणी पहा, विविध चौकोन दिलेले आहेत. हा चौकोन वेगळा आहे, हा चौकोन वेगळा आहे. तर हा याला पण चार बाजू आहेत म्हणून हा चौकोन, याच्या चार बाजू समान आहेत. हा चौरस आहे म्हणजे चौकोनच. हा आयत आहे, आयत म्हणजे पण चौकोन असतो. अशा प्रकारे हे विविध चौकोन आहेत. इथे विविध त्रिकोण आहेत, वेगवेगळ्या आकाराचे त्रिकोण आहेत. त्याला तीन बाजू तीन कोन आहेत, त्याला आपण त्रिकोण म्हणतो. या ठिकाणी चार प्रकारचे त्रिकोण दिलेले आहेत. इथे वर्तुळ दिलेले आहेत. वर्तुळ हे तीन प्रकारची, मोठा, मध्यम आणि लहान अशी वर्तुळ या ठिकाणी दिलेली आहेत. पुढे पाहू. खालील चित्रे पाहून त्यातील भौमितिक आकृत्या ओळखा व काढा, त्याची नावे लिहा. इथे चित्रे दिलेली आहेत, खाली आकृती दिलेली आहेत, आकृतीचे नाव लिहायचे आहेत. इथे चित्र आहे मॉनिटर आकृती आयत, आकृतीचे नाव आयत. या ठिकाणी कॅरम बोर्ड आहे, आकृती चौरस, चौरस आकृती इथे आपण काढायची आहे, नाव लिहायचं आहे चौरस. तर चला तर आपण इथे चौरस पट्टीच्या आधाराने आपण चौरस काढून घेऊ. चारही बाजू समान आकाराच्या घेऊ आणि चौरस काढू. अशा पद्धतीने आपण चौरस काढलेला आहे. या ठिकाणी चौरस काढलेला आहे. इथे आपण लिहू. इथे त्रिकोण आकृती, दोन त्रिकोणी आकृती काढलेल्या आहेत. या ठिकाणी मोबाईलच्या आकाराचा आयत आकृती आपण काढलेली आहे. या ठिकाणी रिंग किंवा वर्तुळाकार काढलेला आहे. चला तर आपण इथे नावे लिहू. या ठिकाणी हा चौरस आहे, इथे आपण चौरस लिहू. चौरस हे त्रिकोण आहे, इथे त्रिकोण लिहू.
त्यानंतर इथे आहे ही आयताकृती तयार झालेली आहे, म्हणून इथे आपण आयत लिहू. आयताच्या समोरासमोरील बाजू समान असतात आणि चौरसाच्या चारही बाजू समान असतात. या ठिकाणी देखील हा आयत आहे. इथे हे आहे वर्तुळ. आता इथे पहा, काही चित्रे दिलेली आहेत. त्या चित्रामधील वरील चित्रातील त्रिकोण, वर्तुळे, चौकोन ओळखा. त्रिकोण लाल रंगाने, चौकोन निळ्या रंगाने व वर्तुळे पिवळ्या रंगाने रंगवायचे आहेत. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, या त्रिकोणाला आपण लाल रंग देऊ.
या ठिकाणी त्रिकोण, या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी त्रिकोण कोठे कोठे आहेत ते पाहून आपण तिथे लाल रंगाने रंगवू. तर या ठिकाणी त्रिकोणी आकाराचे तोरण आहे, त्याला आपण लाल रंग दिलेला आहे. इथे 5 त्रिकोण, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15 त्रिकोण आहेत. आता आपण आयताकार किंवा चौकोन जिथे आहे तिथे निळा रंग देऊ. निळ्या रंगाने चौकोन रंगू. अशा पद्धतीने आपण रंगवलेले आहेत. तर हे एकूण चौकोन किती आहेत? इथे 6 चौकोन, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30. 30 चौकोन दिलेले आहेत. त्याचबरोबर आपण या चौकटीला देखील निळा रंग देऊ शकतो. ही चौकट आयताकार आहे किंवा ज्या चौकटीमध्ये या आकार काढलेला ती चौकट देखील आयताकार आहे, चौरस आकार आहे, तिथे रंग देऊ शकतो. आता आपण वर्तुळाला पिवळा रंग देऊ.
इथे 5 5 वर्तुळे आहेत, खाली 9 वर्तुळे आहेत, इथे 3 आणि इथे 3 असे एकूण 25 वर्तुळे आहेत.
अशा पद्धतीने हे वर्तुळाला आपण पिवळ्या रंगाने रंगवलेले आहे. तुम्ही देखील तुमच्या पुस्तकातील या चित्रांना असा रंग द्यायचा आहे, म्हणजे तुम्हाला त्रिकोण, वर्तुळ, आयत कोणकोणते आहेत हे लक्षात येईल आणि किती चौकोन आहेत, किती त्रिकोण आहेत हे तुमच्या लक्षात येईल. समजलं बालमित्रांनो? अशा पद्धतीने तुम्ही त्रिकोण, चौकोन, आयत, वर्तुळ कोणते आहेत समजून घ्यायचे. अशा आकाराच्या वस्तू आजूबाजूला कोठे आहेत ते आपण पाहायचे आहेत. समजलं बालमित्रांनो?